आज दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिका जेवढा श्रीमंत आहे ना, सतराव्या शतकामध्ये आपण त्याच्यापेक्षा पण जास्त श्रीमंत होतो. भारत तेव्हा Sonechi Chimni नाही तर सोन्याचा गरुड होता, जो बाकी देशापेक्षा आभाळाच्या उंचीवर आपले पंख पसरून झेप घेत होता. भारत विश्वाचा सगळ्यात मोठा निर्यात करणारा देश बनला होता. या गोष्टीचा उल्लेख प्लायनीने आपल्या पुस्तकामध्ये केलेला आहे. भारताचा सगळ्यात जास्त माल रोमला जात होता. तिथे भारतीय कापड व मोतीची सगळ्यात जास्त मागणी असायची. याकरिता सीमा शुल्क या संकल्पनेची निर्मिती करण्यात आली, कारण की व्यापार करणाऱ्या लोकांकडून सरकार पण पैसे कमावू शकतील. पण रोम जवळ दुसरीकडे विकण्यासाठी काही विशेष वस्तू नव्हती, फक्त एक सगळ्यात किमती वस्तू सोने. म्हणून सहाव्या शतकाच्या अखेरपर्यंत भारत परदेशी निर्यातीमुळे एवढा श्रीमंत बनला होता की चंद्रगुप्त मौर्य साम्राज्यानंतर देशावर राज्य करणारे गुप्ताने चांदीचे सिक्के हटवून सोन्याचे सिक्के बनवायला सुरुवात केली. भारताचे तेव्हा दुनियेच्या जी डी पीमध्ये बत्तीस टक्के भागाचे योगदान होते. आज अमेरिका दुनियेच्या जी डी पीमध्ये चोवीस टक्के भागच योगदान आहे, आपल्या बरोबरीत आठ टक्के कमी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी Viraa world subscribe करा.